काल महाराष्ट्र शासनाने अंतरिम अर्थसंकल्प मंजूर केला आहे आणि त्यामध्ये महिलांसाठी बऱ्याचशा योजना जाहीर केल्या आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्याने मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना ही राबवलेली आहे यामध्ये महिला विधवा महिला परितक्त्या महिला घटस्फोटीत महिला निराधार महिला यांच्यासाठी ही योजना आहे आणि यामध्ये प्रत्येक महिलेला दरमहा दीड हजार रुपये हे आर्थिक लाभ मिळणार आहे आणि ह्या योजनेचा लाभ घेणारे पात्र जे लाभार्थी असतील त्याच्यामध्ये त्यांची वयाची अट एकवीस वय ते साठ वयापर्यंत आहे ते महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं गरजेचे आहे त्यांचा जन्म दाखला असणं गरजेचं आहे त्याचबरोबर त्यांच्या नावे बँकेत खातं असणं गरजेचं आहे आणि त्याला मोबाईल नंबर पण असणं गरजेचं आहे आणि त्या लाभार्थ्याचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असावं अशा प्रकारच्या वा। अटी गेलेल्या आहेत आम्ही सर्व भाजपच्या महिला आघाडीतर्फे महाराष्ट्र शासनाचे म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत त्याचबरोबर मुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि आमचे नितेश राणे साहेब जे सगळ्यांचे आम्ही महिला माझ्या महिला आघाडीतर्फे आभार मान हो। मानत आहोत आणि आमची जी महिला आघाडी आहे त्या आमच्या इथल्या ज्या महिला ज्या गरजू महिला आहेत त्यांचा एक सर्वे करून ह्या योजनेचा लाभ त्या प्रत्येक कुटुंबातील महिलेला मिळेल ह्याची आम्ही जबाबदारी घेऊन ही योजना पूर्ण घेण्यासाठी आमचे प्रयत्न राहणार आहोत कणकवली विधानसभेचे आमदार नितीनजी राणेसाहेब यांनी शेतकऱ्यांवरती अन्यायकारक वीज वाढीव वीज बिल जी आकारलं होतं त्याचं निवेदन दिलेलं होतं आणि त्या निवेदनानुसार काल शेतकऱ्यांचं वीज बिल वाढीव जे आहे ते त्याचं माफी दिलेली आहे आणि तो वाढीव वजावट करण्यासाठी तशी तरतूद केलेली आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना यामध्ये वर्षामध्ये तीन गॅस सिलेंडर हे महिलांसाठी मोफत मिळणार आहेत त्याचप्रमाणे राज्यातील दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी निधी उपलब्ध आपलं हे सरकार करून देणार आहे महिला बचत गटांना सहा लाख जे मानधन मिळत होतं त्याच्यामध्ये वाढ करून सात लाखांपर्यंत हे केलेलं आहे त्याचप्रमाणे मुलींच्या उच्च शिक्षणाच्या सोयीसाठी फी माफी ठेवलेली आहे आणि ह्या सगळी तरतूद ही दोन हजार चोवीस या सालासाठी शैक्षणिक वर्षासाठी तरतूद करण्यात आलेली आहे या सगळ्या गोष्टींसाठी ज्या सरकारने महिलांचा आर्थिक सक्षमीकरणासाठी केलेल्या आहेत त्याच्यासाठी आम्ही समस्त महिला खरंच आपल्या सरकारला खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो थँक्यू समर्थ न्यूज चॅनल युट्यूब वर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट